नमस्कार, सर्व शहरवासियांना नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या 2024मध्ये मुलांनी मोबाईलकडे न वळता येणाऱ्या लिखाणाकडे, वाचनाकडे व पेपर वाचनाकडे व खेळ मैदानाकडे जास्त लक्ष द्यावे. त्यामुळे त्यांचे आरोग्य सुखमय समृद्धीचे राहावे व येणाऱ्या वर्षामध्ये सर्वांना सुख लाभदायक वर्ष जावं हे सर्वांना शुभेच्छा. शहर पत्रकार संघातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा.